चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करण्यास विसरू नका. अतिवृष्टीच्या चक्रव्यूहात फसलेला हवालदिल शेतकरी की आज त्याच्या सोयाबीनच्या ॲव्हरेज नाही, सोयाबीनला भाव नाही, पराटीला बोंड्या नाहीत, कापसाला भाव नाही. यासाठी सरकारने त्यांना मदत करावी, त्यांना खरडीचे पैसे द्यावे, अतिवृष्टीचे पैसे द्यावे, विम्याचे पैसे द्यावे. याकरता काँग्रेस कमिटीचे दर्यापूरचे अध्यक्ष माननीय सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात त्यांनी झुणका भाकर तिथे सर्व कार्यकर्त्यांना जेवण देऊन हे एक अनोखं आंदोलन केलं. दर्यापूर तहसीलचा परिसर हा घोषणांनी पूर्ण दुमदुमला होता. सरकार शेतकऱ्याला कसं चिवत्या बनवत आहे यावर बोलताना सुधाकर पाटील.
हा करवडा शेतकऱ्याचा तुमचा काऊन आहे? इलेक्शन आलं म्हणून आहे का तुम्ही हा शेतकऱ्याचा प्रश्न लावून धरून राहिले?
नाही, तसं नाही आहे गणेशराव. काँग्रेस पक्ष हा नेहमीच शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्याच्या मागण्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या संकटात नेहमी आम्ही धावत असतो. शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत येतो तेव्हा तेव्हा शासनाला जागृत करण्यासाठी आम्ही हे असे आंदोलन राबवत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून हा आजचं हे शिदोरी आंदोलन आम्ही इथं राबवत आहे. आज दिवाळीची त्यांची सोय नाही आहे शेतकऱ्याची. शासन अजिबात लक्ष द्यायला तयार नाही. शासन झोपीचं सोंग घेत आहे.
तुम्हाला असं वाटतं का मग की याच्या अगोदर शेतकऱ्याची परिस्थिती चांगली होती म्हणून?
नाही नाही, शेतकऱ्याची परिस्थिती तर जवळपास जशी आहे तशीच आहे, परंतु यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं सतत दोन महिन्यापासून पाऊस सुरू होता आणि त्या पावसामुळं कोणाची शेती खरडून गेली, कोणाचं सोयाबीन जळलं, कोणाची तूर जळली, पराठीला ज्या बोंड्या होत्या त्यासुद्धा सळून गेल्या. त्याच्यामुळं शेतकरी एवढा हवालदिल झालेला आहे की त्याच्याकडे आता शासनानं जर लक्ष दिलं नाही तर बऱ्याचशी आत्महत्या होती.
शासन तर शेतकऱ्यासाठी कपाल करू राहिलं, म्हणजे ना खरडचे पैसे देऊन राहिलं, चार चार हजार रुपये लाडकी बहीण सारं चालूच आहे बा. तिथं धूम व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर टाकून राहिले. मग ते गोष्ट खरी खरी नाही का?
नाही नाही, शो शो नाही पाहिजे. ॲक्च्युअल परिस्थिती काय आहे ते शासनाने जाणून घेतली पाहिजे. वास्तविक आता लाडक्या बहिणीचे पैसे द्यायला त्यांच्याकडे पैसे आहेत, परंतु शेतकऱ्याला अनुदान देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. शे सरकार कुठंतरी डोळेझाक करत आहे किंवा खोटा आव शेतकऱ्याच्या विषयी सरकार आणत आहे की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत, परंतु शे अद्यापर्यंतही शासनानं कुठलाही आदेश काढलेला नाही किंवा कुठलाही जी आर काढलेला नाही. मग शेतकऱ्याची दिवाळी कशी काय चांगली साजरी होणार?
हे होते काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे. राजकारणी एवढे चिखली चोपडे नसतात, पण हे सुद्धा काय अलगच रूप आहे. यात निरीक्षक का भाऊ फडणवीसने म्हटलं शेतकऱ्याचं कर्जमाफी देतो, तीन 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 चार चार बोंबलला, त्याचे परिणाम अजिबात झालेच नाही, त्यानं दिलं नाही काही. आणि तुम्ही काँग्रेसच्या वेळेस कसं होतं, तुम्ही एकदा स्टेजवरून बोलले का ते त्या शब्दावर कायम राहत होते.
काँग्रेसचं असं होतं की ज्यावेळेस जे काँग्रेस बोलत होती ते करून दाखवत होती. आणि आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपल्या देशामध्ये कृषीप्रधान देश असताना सुद्धा आपल्या इथे आज आपण जर पाहिलं तर कास्तकाराची, शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे. आज आपण पाहिलं आहे सततची नाप सततचा जो पाऊस चालू चालू आहे, गेल्या तीन महिन्यापासून जो पाऊस चालू आहे त्याच्यामुळे सोयाबीनचं पीक खराब झालेलं आहे, तुरीचं पीक तूर जळलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आपण कापसाचं जर पीक पाहिला तर फक्त पराठ्या उभ्या दिसून राहिल्या, हिरव्या पराठ्या दिसून राहिल्या, पण त्याला फूल नाही की पाती नाही लागलेली आहे. ते अशा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि या सरकारने ज्या घोषणा केली होती की कोरा कोरा कोरा, हा कुठल्याच प्रकारचा सातबारा त्यांनी कोरा केलेला नाही आहे. ऐन दिवाळी येऊन ठेपलेली असताना सुद्धा आज शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच पैसा उपलब्ध नसताना हे सरकार त्या शेतकऱ्याला दिवाळी करण्यासाठी सुद्धा काही मदत करायला तयार नाही आहे. हे असं निष्क्रिय सरकार, शेतकरी विरोधी सरकार आपल्याला आपण इथे पाहतोय. आपण.
हेच सभापती सुनील पाटील गावंडे.
आज शासनाचा निषेध म्हणून, शासनापर्यंत काही पोहोचावं म्हणून आम्ही आज भाकर झुणका घरून शिदोऱ्या आणून इथं शासनाचा निषेध म्हणून खात आहोत. गेल्या तीन महिन्यापासून दर्यापूर तालुक्यात इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला की सर्व शेतीतलं खतं वगैरे सर्व निघून गेले, पराठ्या पिवळ्या पडल्या आणि ज्या पराठ्या मोठ्या आहेत त्यांना एक बोंडही नाही आहे. सोयाबीनची परिस्थिती दोन तीन क्विंटलपर्यंत सोयाबीन होऊन राहिले. आणि पंधरा दिवसा पहिले आम्ही निवेदन दिलं की शासनाने सरकारी खरेदी चालू करा, पण शासन याच्यात दुर्लक्ष करत आहे, जेणेकरून शेतकऱ्याचा हा जो दिवाळीचा पिरियड असतो, शेतकऱ्याला गरज असते, हे बंपर जो आवक आहे हे बाहेर निघून जाईल आणि मग शेवटी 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 काहीतरी शासनाने खरेदी चालू केली म्हणून काहीतरी एक नाटक म्हणून शेतकरी चालू खरेदी चालू होईल. सांगायचं तात्पर्य की शासनाला शेतकऱ्याला काही मदत करायची नाही आहे, म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही इथं आजचं हे केलं.
लेखी आश्वासन देऊन सुद्धा हे सरकार टस की मस आंदोलन करत्याला करत नाही. खरंच काँग्रेस पक्षाच्या या आंदोलनाला यश येईल का, हेच प्रश्नचिन्ह प्रत्येक शेतकऱ्याच्या मनास घर करून बसलं आहे. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्डे.